लोकशाहीची भडवेशाही आणि काही लोकांची हुकुमशाही. आज समाजामध्ये शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या जातात आणि गरिबांच्या गाथा सुद्धा वाचल्या जातात. निश्चितच ते वाचायला पाहिजे, कारण की ती परिस्थिती आहे. पण आठवा तो कोरोनाचा काळ. त्या कोरोनाच्या काळामध्ये जे शासन सेवेमध्ये, जे आरोग्य सेवेमध्ये काम करतात कंत्राटी कर्मचारी, त्यांना आपणच कोरोना योद्धा म्हटलं होतं आणि त्यांच्यावर आज काय परिस्थिती आली आहे. त्यांचा स्वतःचा हक्क मागण्यासाठी त्यांना रस्त्यावर उतरावं लागलं आणि शासन प्रत्येक वेळी त्यांची पिळवणूक करत आहे आणि त्यांच्या रास्त मागण्या आहेत. आज 22-23 वर्ष लोटून गेले, ते कंत्राटी कर्मचारी तुटपुंज्या मानधनावर काम करत आहेत आणि कर्तव्य चोख बजावत आहेत आणि शासन त्यांच्याकडून दुप्पट काम काढून घेत आहे. मग हा शोषण नव्हे? मग आपण समाज सोशल मीडियावर कुठल्या बाबीला महत्व देतो? आज आपण म्हणतो शिक्षण, आरोग्य ह्या आपल्या मूलभूत गरजा झाल्या आहेत. मग त्याच्याकडेच आपण कानाडोळा करतो. मग शासनाला माज आला आहे. आरोग्य विभागामध्ये काम करणाऱ्या त्या प्रत्येकच कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी ही कविता समर्पित. कवितेचे शब्द तुमच्यापर्यंत पोहोचले तर नक्कीच त्या कवितेला प्रेम द्या. झिजलो, असहाय्य वेदना झेललो, धडपडलो या समाजासाठी, तर या समाज माझे उपकार फेडू शकणार नाही. अपमान गिळून कार्य करणारा दाखवा कुणी, या समाजाला माझ्या व्यतिरिक्त दुसरा कुणीच भेटणार नाही. आमच्या हातून नकळत झालेल्या चुकीसाठी हा समाज, आमचे अधिकारी आम्हाला बोलतात साहेब, पण मी म्हणतो नकळत झालेल्या चुकीसाठी माफी तर असेल ना साहेब? साहेब, खुर्चीवर बसून आजवर तुम्ही कंत्राटी कर्मचाऱ्याच्या कामाचा मोजमाप केलं, त्या बिचाऱ्याच्या व्यथेवर कायम तुम्ही दुर्लक्ष केलं. आणि मोठे मोठे साहेब म्हणतात बाबा, संविधानाने समान हक्क, समान वागणूक दिली. मग का बरं त्याच साहेबांनी कायम कर्मचारी आणि कंत्राटी कर्मचारी यांना वेगवेगळी वागणूक दिली? आरोग्य सेविका एकेकाळी पोटच्या गोळ्याला 9 महिने पोटात ठेवून आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे बजावलो रे.
पण तुझ्या माणुसकीला पाझर फुटलं नाही रे. आणि हो, आमच्या वाढत्या पगाराचा हिशेब तुला. लोकांना पण सातवा आठवा वेतन लागला ना, त्यांचा पण हिशेब दे ना मला. कर्तव्यावर निघताना घरच्या जबाबदारीचा आणि आतल्या वेदनेचा दप्तर घरच्या खुटीला टांगून ठेवतो आणि ह्या समाजासाठी मी माझे अश्रू वेचून ठेवतो. हताश झालो रे सरकार, वैतागलो आता. कधी कधी हे सगळं सोडावंसं वाटते. मग लेकराचा चेहरा आठवते. लेकरू समोर दिसल्यावर आजवर झालेल्या त्या प्रत्येक त्रासाला गिळावंसं वाटते. लोकहितासाठी आरोग्य विभागाने राबवलेल्या प्रत्येक मोहिमेमध्ये आम्हीच असतो. तरी पण साहेब म्हणतात, कंत्राटी कर्मचारी काय करतो? अहो साहेब, आठवा तो कोरोनाचा काळ. प्रेतांच्या ढिगाळ्यावर रक्तांची नाती यायला रुसली होते. त्या प्रेतांच्या लगत तुमच्या रक्तांच्या नात्याची काळजी घेणारे हेच कंत्राटी कर्मचारी होते. सरकार, भीक नको, माझा हक्क दे मला. त्याचबरोबर दोन शब्द प्रेमाचे आणि सन्मानाची वागणूक दे मला.